नमस्कार. या भक्तिपूर्ण प्रवासात तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. विष्णू सहस्रनामाच्या या उत्तरन्यास श्लोकांमध्ये या सहस्रनाम जपाचे महत्त्व आणि त्याचे फल सांगितले आहे. भीष्म पितामह यांनी युधिष्ठिराला सहस्रनाम सांगून झाल्यावर या श्लोकांद्वारे त्याची महानता स्पष्ट केली आहे. हे श्लोक आपल्याला दाखवतात की जे भक्त दररोज सहस्रनामाचे श्रवण किंवा कीर्तन करतात त्यांना कधीही अशुभ घडत नाही. प्रत्येक वर्णाचा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र मनुष्य आपापल्या ध्येयाला पोहोचतो. धर्म, अर्थ, काम किंवा संतती यांची जे इच्छा करतात त्यांना ती प्राप्त होते. आणि जो भक्त शुद्ध मनाने भक्तिभावाने सहस्रनामाचा जप करतो त्याला अखंड पुण्य, शांती आणि श्रीहरीचे अनंत आशीर्वाद लाभतात. म्हणूनच या श्लोकांमधून आपल्याला कळते की सहस्रनाम हे केवळ स्तोत्र नाही तर जीवनातील सर्व मंगल प्राप्त करण्याचा दिव्य मार्ग आहे. श्लोक 1. इतिद कीर्तनीयस्य केशवस्य महात्मना नामना सहस्रं दिव्यानां शेषेण प्रकीर्तितम. एक इति असे इद हे कीर्तनीयस्य कीर्ती करण्यास योग्य केशवस्य केशवाचे भगवंत विष्णूचे महात्मना महान आत्म्याचे नामनाम नावांचे सहस्रं हजार दिव्यानाम दिव्य अशेषेण पूर्णपणे प्रकीर्तितम सांगितले उच्चारित केले. अर्थ भीष्म म्हणतात, या प्रकारे नेहमी कीर्ती करण्यास योग्य असणाऱ्या महान आत्मा असलेल्या केशवाचे हजार दिव्य नाम संपूर्णपणे सांगितले गेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? मग लाईक करा. श्लोक 2. इद शृणुयान्नित्यं यश्चापि परिकीर्त्येत नाशुभ प्राप्नुयात किंचित सोमुत्रेहच मानवः. 2 यह जो इद हे शृणुयात ऐकतो नित्यम दररोज यहच अपि आणि जो परिकीर्तेत जपतो कीर्तन करतो नाही अशुभ अशुभ प्राप्नुयात मिळते किंचित किंचितही थोडेसुद्धा सह तो अमुत्र परलोकात इह येथे या जगात आणि मानवः मनुष्य.
अर्थ, जो मनुष्य दररोज हे सहस्रनाम ऐकतो किंवा जपतो त्याला या जगात किंवा परलोकात कधीही अशुभ मिळत नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? शेअर करा आपल्या भक्तमित्रांशी. श्लोक 3. वेदांतगो ब्राह्मणः स्यात् क्षत्रियो विजयी भवेत्. वैश्यो धनसमृद्धः स्याच्छूद्रः सुखमवाप्नुयात्. 3 वेदांतगः वेदांतज्ञ ब्राह्मणः ब्राह्मण स्यात् होतो क्षत्रियः क्षत्रिय विजयी विजयी भवेत् होतो वैश्यः वैश्य धनसमृद्धः धनसमृद्ध स्यात् होतो शूद्रः शूद्र सुखम सुख अवाप्नुयात् प्राप्त करतो. अर्थ, ब्राह्मणाने याचा जप केल्यास तो वेदांतज्ञ होतो. क्षत्रियाला विजय मिळतो. वैश्य धनसंपत्तीने समृद्ध होतो. शूद्र सुख लाभतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. श्लोक 4. धर्मार्थी प्राप्नुयात् धर्मर्थार्थी चार्थमाप्नुयात्. कामान्वाप्नुयात् कामी प्रजार्थी चापनुयात् प्रजाम. 4 धर्मार्थी धर्म इच्छिणारा प्राप्नुयात मिळवतो धर्मम धर्म अर्थार्थी धन इच्छिणाराच आणि अर्थम संपत्ती आपनुयात मिळवतो कामान इच्छित भोग सुख अवापनुयात मिळवतो कामी इच्छा करणारा प्रजार्थी संतती इच्छिणाराच आणि आपनुयात मिळवतो प्रजाम संतती. अर्थ, जो धर्माची इच्छा करतो त्याला धर्म मिळतो. जो अर्थ धन इच्छितो त्याला संपत्ती मिळते. जो कामांची इच्छा करतो त्याला ती पूर्ण होतात. जो संततीची इच्छा करतो त्याला संतती मिळते. श्लोक 5. भक्तिमान यः सदोत्थाय शुचिस्तद्गतमानसः सहस्रं वासुदेवस्य नामनामेतत् प्रकीर्तेत. 5 भक्तिमान भक्तिमान यः जो सदा नेहमी उत्थाय उठून सकाळी शुचिः शुद्ध होऊन तद्गतमानसः ज्याचे मन वासुदेवात एकाग्र आहे सहस्रं हजार वासुदेवस्य वासुदेवाची भगवंत विष्णूची नामनाम नावे एतत् ही प्रकीर्तेत जपतो उच्चारतो.
अर्थ, जो भक्त दररोज सकाळी उठून शुचिर्भूत, शुद्ध होऊन मन वासुदेवात केंद्रित करतो आणि या सहस्रनामाचा जप करतो, तो महान पुण्य आणि आशीर्वाद प्राप्त करतो. एकत्रित सारांश, या श्लोकांमध्ये विष्णू सहस्रनामाच्या जपाचे महत्त्व व फल सांगितले आहे. जो भक्त भक्तिभावाने सहस्रनामाचा जप किंवा श्रवण करतो त्याला धर्म, अर्थ, काम, मोक्ष, विजय, धन, संतती आणि परलोकातील मंगल प्राप्त होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? मग लाईक करा, शेअर करा आपल्या भक्तमित्रांशी, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कमेंट करा जय विष्णू भगवान भक्ती भावाने. वास्तू टिप: प्रवेशद्वारासमोर भिंत असेल तर दरवाजाची दिशा बदला.